भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 91वा. चिंतोपंत टोळांच्या चिंतातूर मनाला स्वामींनी क्षणार्धात पालटून टाकले आणि चिंतोपंत टोळांमध्ये आमूलाग्र बदल झाला. ही बातमी सोलापुरात पसरली. स्वामींच्या दर्शनाला आता लोकांच्या झुंडीच्या झुंडी लोटत होत्या. स्वामींचे अलौकिक चमत्कार लोकांच्या निदर्शनास येत होते आणि लोक अक्षरशः चकितच होत होते. स्वामींचा मुक्काम सोलापुरात जेव्हा होता त्यावेळेला एक विलक्षण घटना घडली. त्याचे काय झाले तर सोलापुरात गावाला पाणी पुरवणारा तलाव अचानक कोरडा पडला. पाण्याचे दुर्भिक्ष पडले. लोकांना खूप लांबवर मैलच्या मैल चालत जाऊन नित्य पाणी आणायला लागायचे. लोकांनी स्वामींच्या चरणांवर लोळण घेतली आणि विनंती केली की, स्वामी, प्यायला पाणी नाही, सिद्धेश्वर तलाव कोरडा पडला आहे, पाऊस नाही, काहीतरी करा, आमचे प्राण वाचवा. स्वामींनी काय केले तर ते कोरड्या पडलेल्या सिद्धेश्वर तलावाच्या काठावर उभे राहिले, डोळे मिटले, काही मंत्रोच्चार केले. त्यानंतर आपले दोन्ही हात पसरले आणि आकाशाकडे बघत म्हटले, अरे वरुण राजा, तू का रे रुसला आहेस? लोक पाण्या वाचून तडफडत आहेत, त्यांची तहान तू शांत कर. तुझी कृपा या गावावर आता होऊ दे. तू असा कोसळ की सिद्धेश्वर तलाव ओसंडून व्हायला हवा. स्वामींचे शब्द पूर्ण झाले आणि अचानक काळेभोर ढग आकाशात जमा होऊ लागले. विजा कडकडू लागल्या. दिवसा अंधार पसरला आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. स्वामींचा हा चमत्कार पाहून लोक पावसात आनंदाने नाचू लागले. सर्व लोकांनी स्वामींच्या भोवती फेर धरला. किती वेळ गेला लोकांना कळले नाही. सिद्धेश्वर तलाव ओसंडून वाहू लागला. लोकांनी स्वामींचा जय जयकार करायला सुरुवात केली. स्वामी परमेश्वराचा अवतार आहेत याची आता लोकांना खात्री पटली. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.